मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर छगन भुजबळ यांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यानंतर आज छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. या दोघांमध्ये तब्बल चाळीस मिनिटे चर्चा देखील झाली. आता भुजबळ फडणवीस भेटीनंतर राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली. माणिकराव कोकाटे म्हणाले की भुजबळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली ही चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांनी आपलं मनातलं शल्य बोलून दाखवलंय आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं असेल तर मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे करतील. मंत्रिमंडळात बेचाळीस मंत्र्यांपैकी सतरा मंत्री हे ओबीसी तर सोळा मंत्री मराठा आहेत. ओबीसींना समान न्याय देण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही अशी त्यांची भूमिका असल्याचं त्याचं स्वागत आहे, असं त्यांनी म्हटलंय की भुजबळांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना जो निर्णय घ्यायचा तो घेऊ शकतात. भुजबळांना काय वाटतं, त्यांच्या मनात काय आहे हे कोण मुलगा आणि त्यांचा पुतण्या एवढंच सांगेल. त्यांना ओबीसी म्हणून त्यांचा दिसत असेल, दुसरे ओबीसी दिसत नसतील तर त्याला काय करणार? चूक असेल तर समजूत काढणार ना, चूकच नसेल तर समजूत कशाची काढणार? भुजबळांना मंत्रिपद न देऊन आमच्या पक्षाची कुठल्याही प्रकारची चूक झालेली नाही. आमच्या पक्षाने जो न्याय भुजबळांना दिला तो आतापर्यंत कोणत्याही पक्षानं दिला नाही. राज्यातील गावांमध्ये ओबीसी आणि मराठा बांधव एकत्रपणे राहतात, काम करतात, एकमेकांवर त्यांचा विश्वास आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा विचारच मला पटत नाही. जातीवादाचा ढोंग मला अजिबात मान्य नाही. भुजबळ यांना मंत्रिपद मिळावं म्हणून मी मध्यस्थी करणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.